लाईट बिलाच्या टेन्शनमधून कायमची सुटका हवी आहे का? स्वतःच्या घराच्या छतावर solar panel बसवून हे अगदी शक्य आहे. अनेकांना वाटतं की हे खूपच महाग आणि किचकट काम आहे, पण खरं सांगू, तसं अजिबात नाहीये. आज आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सगळी प्रक्रिया अगदी सोप्या, सरळ भाषेत समजून घेणार आहोत. हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो. अनेक जण येतात आणि म्हणतात की हे खूपच किचकट प्रकरण वाटतंय. पण खरंच तसं आहे का? चला, आज तुमच्या मनातल्या सगळ्या शंका आपण दूर करूया आणि बघूया हे काम किती सोपं आहे. चला तर मग बघूया आपला आजचा रोडमॅप. आपण या 5 सोप्या टप्प्यांमधून सोलार लावण्याचा संपूर्ण प्रवास समजून घेणार आहोत. तुमची गरज काय आहे इथपासून ते ही एक स्मार्ट गुंतवणूक कशी आहे इथपर्यंत सगळं काही आपण कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून. कोणतीही सिस्टीम निवडण्याआधी आपल्या घराला नक्की किती वीज लागते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला आणि कळीचा प्रश्न, तुमच्या घराचा विजेचा वापर किती आहे? कारण ह्याच एका उत्तरावर तुमचं पुढचं सगळं गणित अवलंबून आहे बरं का? जर चुकीच्या साईजची सिस्टीम बसवली तर पैसेही वाया जातात आणि हवा तेवढा फायदाही मिळत नाही. त्यामुळे इथे अजिबात घाई करायची नाही. हे मोजणं खूप सोपं आहे. फक्त तुमच्या मागच्या काही महिन्यांची लाईट बिलं काढा. त्यावर महिन्याभरात किती युनिट्स वापरले आहेत तो आकडा दिसेल. त्या आकड्याला महिन्याच्या दिवसांनी भागा. झालं, तुम्हाला तुमचा रोजचा सरासरी वीज वापर मिळून जाईल. एक उदाहरण घेऊया. समजा तुमच्या घरात फ्रीज, टीव्ही, दिवे, पंखे असं सगळं मिळून रोज साधारण 10 ते 12 युनिट्स वीज वापरली जाते. तर मग तुमच्यासाठी साधारणपणे 3 किलोवॅट म्हणजे 3 किलोवॉटची सिस्टम पुरेशी ठरू शकते. या आकड्यावरून आपल्याला एक चांगली सुरुवात मिळते. ठीक आहे, आता आपल्याला आपली गरज तर कळली. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे योग्य सिस्टम निवडण्याचा. बाजारात मुख्यत्वे 3 पर्याय आहेत: On-Grid, Off-Grid आणि हायब्रिड. यातला फरक अगदी सोपा आहे. On-Grid सिस्टम म्हणजे ती थेट सरकारच्या वीज जाळ्याशी म्हणजे आपल्या मीटरला जोडलेली असते. यात बॅटरी लागत नाही, त्यामुळे सुरुवातीचा खर्च कमी असतो. शहरांमध्ये 90% लोक हीच सिस्टम बसवतात. दुसरी आहे ऑफ ग्रिड. ही म्हणजे तुमची स्वतःची पॉवर बँक. ही स्वतंत्र असते आणि विजेच्या बॅटरीवर चालते. जिथे लाईट सारखी जाते किंवा ग्रिडच नाही तिथे हा पर्याय उत्तम आहे. आणि हायब्रिड म्हणजे या दोन्हींचं कॉम्बिनेशन, म्हणजे ग्रिड पण आणि बॅटरी बॅकअप पण. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, म्हणजे पैशांच्या गोष्टीवर. सोलर सिस्टमसाठी साधारण किती खर्च येतो आणि त्यात सरकारकडून काही मदत मिळते का, ते आता आपण पाहूया. बघा, तुमच्या एकूण खर्चातला सिंहाचा वाटा म्हणजे जवळजवळ अर्धा खर्च हा चांगल्या क्वालिटीच्या सोलार पॅनलवर जातो. त्यानंतर इन्व्हर्टर, इन्स्टॉलेशनचं सामान आणि बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी खर्च येतो. या चार्टवरून तुम्हाला खर्चाची विभागणी लगेच लक्षात येईल.
आणि हो, इथे एक आनंदाची बातमी आहे. घरगुती सोलार सिस्टीम बसवण्यासाठी सरकारकडून सबसिडी म्हणजे आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे तुमचा सुरुवातीचा खर्च बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. ही सबसिडी मुख्यत्वे ऑन-ग्रिड सिस्टमसाठी उपलब्ध असते. तुम्ही किती किलोवॅटची सिस्टम बसवत आहात यावर सबसिडीची रक्कम अवलंबून असते. आणि चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला यासाठी कुठे फिरायची गरज नाही. तुम्ही जो विक्रेता निवडता ना, तोच तुमची सगळी अर्ज प्रक्रिया करून देतो. चला, पैसे आणि सिस्टमचा प्रकार ठरला. आता वेळ येते प्रत्यक्ष कामाची. विक्रेता निवडण्यापासून ते सिस्टम सुरू होईपर्यंत काय काय होतं ते आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. ऐका, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. इथे लोक सर्वात जास्त चुकतात आणि फसतात. एक चांगला आणि विश्वासार्ह विक्रेता निवडणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त कोण स्वस्तात देतंय हे बघू नका. त्यांचा अनुभव तपासा, त्यांनी आधी लावलेल्या सिस्टम्सना शक्य असेल तर स्वतः जाऊन बघा. त्यांच्या जुन्या ग्राहकांशी बोला, त्यांचे परवाने तपासा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं अगदी वायरच्या तुकड्यापासून ते स्क्रूपर्यंत सविस्तर कोटेशन मागा. या कामातली घाई म्हणजे नंतरचा मोठा त्रास. साधारणपणे ही सगळी प्रक्रिया 3 ते 4 आठवड्यांची असते. पहिल्या आठवड्यात जागेची पाहणी आणि डिझाईन ठरतं, दुसऱ्या आठवड्यात प्रत्यक्ष पॅनल आणि इन्व्हर्टर बसवले जातात आणि तिसऱ्या चौथ्या आठवड्यात ग्रिड कनेक्शन आणि अंतिम तपासणी केली जाते. आता सिस्टम लागली म्हणजे आपलं काम संपलं नाही, उलट सुरू झालं. ही पुढच्या 25 वर्षांची गुंतवणूक आहे. त्यामुळे वर्षातून किमान 2-4 वेळा पॅनल स्वच्छ करा, विशेषतः पावसाळ्याआधी आणि नंतर. वायरिंग कुठे सैल झाली नाही ना, हे अधूनमधून तपासा आणि इन्व्हर्टरच्या आजूबाजूला हवा खेळती राहील याची खात्री करा. बाकी हल्ली तर मोबाईल ॲपवरच सगळी माहिती दिसते. आणि आता आपण आपल्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यात आलो आहोत. सोलार सिस्टम हा फक्त एक खर्च नाही, तर एक हुशार गुंतवणूक कशी आहे आणि त्यात कोणत्या चुका टाळायला हव्यात हे आता आपण समजून घेऊया. मी बघितलंय, नवीन लोक अनेकदा काही सामान्य चुका हमखास करतात, जसं की गरजेपेक्षा लहान किंवा खूप मोठी सिस्टीम निवडणं, फक्त कमी किंमत बघून क्वालिटीशी तडजोड करणं, वॉरंटीचे नियम नीट न समजून घेणं किंवा सगळ्यात वाईट म्हणजे अननुभवी विक्रेत्याकडून काम करून घेणं. या चुका टाळल्या की तुमची गुंतवणूक एकदम सुरक्षित राहते. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सोलार सिस्टम बसवणं हा खर्च नाहीये. ही पुढच्या 25 वर्षांसाठी केलेली एक हुशार गुंतवणूक आहे. ही गुंतवणूक तुम्हाला लाईट बिलाच्या टेन्शनमधून आणि विजेच्या वाढत्या दरांमधून कायमचं स्वातंत्र्य देते. ही तुमच्या घरासाठी आणि तुमच्या भविष्यासाठी केलेली एक स्मार्ट गुंतवणूक आहे. तर मग विजेच्या बिलातून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही पहिलं पाऊल कधी उचलणार आहात? जर हा सोपा आणि प्रॅक्टिकल गाईड तुम्हाला खरंच उपयोगी वाटला असेल तर याला नक्की लाईक करा. ज्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना सोलार बसवायचा आहे त्यांच्यासोबत हा शेअर करा आणि अशाच स्पष्ट आणि प्रामाणिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.